लोकसभेत भाजपाला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसेने विधानसभेत मात्र एकला चलोरेचा नारा दिलाय. दोन हजार नऊ नंतर विधानसभेत एक आमदार घेऊन पक्षीय लढाई लढणाऱ्या मनसेने राज्यातील सर्व पक्षांना सत्तांध असे म्हणत निवडणुकीनंतर आघाडी आणि युतीचा गोंधळ घातल्याने मत मागण्याचा नैतिक अधिकार नसल्याचा दावा केलाय. त्यामुळेच मनसेने विधानसभेत कुणाकडेही जागेची हात न पसरता स्वतंत्रपणे लढण्याची तयारी केली आहे. मात्र मुंबई nashik वगळता राज्यात कुठे लढणार हा प्रश्न आहेच. विदर्भात तर पक्षाला जनाधार नाही, त्यामुळे विदर्भातील बासष्ट जागांपैकी कोणत्या जागा लढतील याकडे सर्वांच्या नजरा असणार आहे. विदर्भात वरोरा भद्रावती विधानसभा मतदारसंघात मनसेच्या उमेदवाराला सदतीस हजार मते मिळाली होती. त्यामुळे पक्ष संघटना नसतानाही मतदारांच्या नजरा असतात याकडे पक्षाच्या नेतृत्वाचे लक्ष वेधले. राज्यात किमान दोनशे पंचवीस जागा लढण्याचे प्राथमिक संकेत आहेत. दोन हजार नऊ मध्ये मनसेचे तेरा आमदार विधानसभेत निवडून गेले होते. त्यानंतर मात्र पक्षाची वाताहत झाली. पण राज ठाकरेंमुळे कायम चर्चेत असलेला हा पक्ष निवडणुकीपूर्वी बार्गेनिंग पॉवरमध्ये असतो. लोकसभा निवडणुकीतही एनडीएला मनसेची गरज भासली. एवढंच नव्हे तर गृहमंत्री अमित शहा यांनी राज ठाकरे यांना दिल्लीत भेटायला बोलवलं. त्या बैठकीत राजकीय सहमती झाली असली तरी त्यानंतर राज्यात महायुतीला मिळालेल्या अपयशानंतर केलेल्या विश्लेषणात मनसेने सर्वच राजकीय पक्षापासून दोन हात दूर राहण्याचा निर्णय घेतला. मुंबईतील रंगशारदा येथे झालेल्या पक्ष पदाधिकारी यांच्या बैठकीत राज ठाकरे यांनी तसे सूतोवाच केले. त्यानंतर पक्षाचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. मनसेच्या या भूमिकेमुळे भाजप आणि शिंदे गटातही काहीशी अस्वस्थता पसरल्याचे संकेत आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच मनसे वीस जागा लढवणार असल्याच्या चर्चा होत्या. या चर्चांवर या जागा कुणी ठरवल्या असा संताप राज ठाकरे यांनी व्यक्त केला होता. समाज माध्यम आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीने अशा वावड्या उठवू नये असा इशाराही त्यांनी दिला. यावर मनसे कुणाकडूनही जागा पदरात पडून घेण्यासाठी जाणार नाहीत असे गडकरी यांनी यावेळी स्पष्ट केले. मात्र या सगळ्यांवर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.